नाही नाही, एवढ्यात कशी तर एवढं का Raigad चा मावळा आहे असं नाही होत ते.
तुम्हाला असं वाटतंय का की
वाटतो म्हणून तर चाललंय. काही गोष्टी वाटूनच चालायच्या असतात, एकट्याने नसतात घ्यायच्या, ह्या वाटून चालायच्या.
नाही, पण भरत शेठ, शिवसेनेने दोन जिल्ह्यांवरती दावा केला होता, नाशिक आणि Raigad. मात्र नाशिकमध्ये सुद्धा झेंडावंदन गिरीश महाजन करणार आहेत आणि Raigad मध्ये आदिती तटकरे. शिवसेनेला कुठेतरी पुन्हा एकदा बॅकफूटवर जावं लागतंय.
असं काय नाही आहे. पूर्वी त्यांना जे काय पालकमंत्रीपद दिलं होतं त्या अनुषंगाने दिलेलं आहे, बाकी काही नाही आहे. आणि तशी काही कोणाची शंका आणायचं कारण नाही.
नाही,
जे होईल ते चांगलं होईल.
मग झेंडावंदन
कुठेतरी आज
बरं, आता त्यांचा कोणताही
करणार झेंडावंदन,
अमित शहा हे सुनील तटकरेंच्या घरी आले होते जेवणासाठी, स्नेहभोजन झाला. कुठेतरी मतपरिवर्तन तुम्हाला असं वाटतंय या सगळ्या?
त्यामुळे त्यांना पालकमंत्री पदाचं गिफ्ट मिळेल अशी चर्चा सुरू झाली आहे.
नाही, त्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही आहे. तो प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती आम्ही नाही चर्चा करणार, कारण शेवटी पाहुणे उद्या आम्ही पण कोणाला काय बोलू शकतो, तो भाग वेगळा आहे. त्यांनी बोलवलं गेलं म्हणजे झालं अशातला भाग नाही आहे, पण त्याच्यावरती कमेंट्स करणं बरोबर नाही.
मग झेंडावंदन तिकडे जाऊन पालकमंत्री पण तुम्हाला मिळणार आहे का?
नाही, परंतु तुम्ही दावा
बॅलन्स करण्याचा प्रयत्न आहे का?
असं बहुतेक तसंच दिसतंय,
बरं, असं वाट मग हा निर्णय कधीपर्यंत होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, पण तुम्ही वारंवार दावा करताय तरी सुद्धा झेंडावंदन जे आहे ते आदिती तटकरे.
असं वाटतंय आम्हाला. आता हा प्रकारमध्ये जो काय श्रीनगरचा झाला जम्मू काश्मीरला, त्यामुळे थोडंसं पुढं थांबलेलं आहे आणि अशा वेळेमध्ये कुठली गोष्ट विचारणं योग्य नाही.
नाही, पण वारंवार तुम्ही दावा करताय परंतु झेंडावंदनाचा अधिकार जो आहे तो आदिती तटकरेंनाच दिला जातोय वारंवार.
15 ऑगस्टला तुम्ही
तुम्हाला कुठे डावललं जातंय?
झेंडावंदनाचा अधिकार दिला म्हणजे झालं नाही, मगाशी सांगितलं. आणि सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे आम्हाला होईल.
भरत शेठ यांना मंत्रीपद सुद्धा उशिरा मिळालं, त्यासाठी तुम्हाला संघर्ष म्हणजे संघर्ष थोडासा करावा लागला.
उशिरा कुठं मिळालं
आता पालकमंत्री
नाही,
म्हणजे पहिल्या टर्ममध्ये मिळालं असतं.
पदासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय, संघर्ष करावा लागतोय.
पहिल्याला मिळालं होतं तो भाग वेगळा आहे, परंतु नंतरच्या ह्याच्यामध्ये संघर्ष करायला लागला नाही. साहेबांनी डायरेक्ट जे काय आम्हाला 10-12 लोकांना दिलं त्यामध्ये भरत शेठचा नंबर लागला.
मग पालकमंत्री पदासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो असं
स्वातंत्र्य दिनाला तुम्हाला संधी मिळेल.
नाही जर
म्हणायचं का?
थोडाफार आहे पण होईल, चांगलं होईल.
नाही नाही
संघर्षानेच चांगलं होतं असं आम्हाला.
नाही शेठ पण जर तटकरेंना पालकमंत्रीपद दिलं तर तुमची भूमिका नेमकी काय असेल? कारण ज्या पद्धतीनं वारंवार ध्वजारोहण त्यांना करायला ते ओके.
हे बघा, त्यांना द्यायचं नाही म्हणून थांबवलंय ना, त्याच्यानं समजलं. चल, नाही नाही नाही, कोण डिवचत नाही, काय नाही. आम्हाला आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जे काय सांगितलंय त्या अनुषंगाने आम्ही चाललोय.
तुम्हीच दिवसत आहे.
Mahayuti मध्ये आहे, Mahayuti टिकून आम्हाला पुढे जायचं आहे.
येस.
चल
जिल्हा नियोजनाच्या
चल आता.
तर Raigad च्या ध्वजवंदनावरून Mahayuti मध्ये नाराजी नाट्य रंगलेलं आहे आणि त्या संदर्भात आता Bharart Gogawale यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संयमामधून काहीतरी चांगलं घडतं आणि त्याचीच आम्ही वाट पाहतोय असं Bharart Gogawale यांनी म्हटलेलं आहे. आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजवंदन होणार आहे आणि त्यावरूनच Bharart Gogawale नाराज आहेत की काय अशी चर्चा सुरू झालेली होती. आता त्या संदर्भात त्यांनी चर्चा दिलेली आहे. मध्यंतरी तटकरे यांच्या घरी अमित शहा यांना स्नेहभोजनासाठी बोलावलेलं होतं. त्या संदर्भात Bharart Gogawale यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली आहे.
Zee 24 Taas.